बातमी येते देहूतून. इथं दुर्गादेवी उत्सव मंडळाच्या देखाव्याला भीषण आग लागली. आगीमध्ये देखावा जळून खाक झालाय. देहू रोडच्या विकास नगर परिसरातील ही घटना आहे. अद्याप आगीचं कारण स्पष्ट झालेलं नाही. आपण आत्ताच्या घडीला टीव्हीवर जी दृश्य पाहतो आहोत ती देखाव्याला लागलेल्या आगीची आहेत आणि अग्निशमन दलाचे बंब तिथे आग विझवण्याच्यासाठी वेगानं पोहोचत असल्याची ही दृश्य आहेत. दुर्गा देवी मंदिराच्या देखाव्याला लागलेली ही आग देखावा पूर्णपणे भस्मसात करून गेली आहे. देहू रोडची ही घटना आहे. आत्ताच्या घडीला दृश्यात्मक जी माहिती आपल्या समोर येते आहे त्यात देहू रोडच्या विकासनगर परिसरात ही भीषण आग लागली आहे. दुर्गादेवी उत्सव मंडळाच्या देखाव्याला आग लागली आहे. आगीमध्ये देखावा जळून खाक झालाय. देहू रोडच्या विकासनगर परिसरातली ही घटना आहे. पुण्यातील देहू रोडच्या विकासनगर परिसरामध्ये भीषण आग लागली आहे. आगीचं कारण अद्याप स्पष्ट नाही.